বহি যায় দিনৰ আলু চলা বাহনত উবাৰ তামাচা দেখা হয় বজাৰৰ মানুহে তামাছা দেখাই যায় আছে मला लगेच जायचंय ठीक आहे तो जना नाही दिन तुम्ही सगळे बोलिया आपण टाक ठीक आहे जोशीलागी इन्शाअल्लाह सामने बोलू तो जमात तो आश्रम वसंतला जगा जाय आहे 78 ते जमा देतो आरो आमदार जिल्हापाकडे जमात नाही आजरा든지